नमस्कार. आजचा आपला विषय आहे महाराष्ट्राचं भाषिक सांस्कृतिक ऐक्य. हा मे महिना आहे. 1 मे हा महाराष्ट्र दिन. त्यामुळे या गोष्टींवर आपण मे महिन्यामध्येच चर्चा करणं, आपली मतं मांडणं, एकमेकांना त्याबद्दल सावध करणं, ठाऊक करून देणं, त्या दृष्टीने हा महिना आपण त्यासाठी, अशा गोष्टींसाठी, अशा विषयांसाठी हा जास्त उपयुक्त आहे. महाराष्ट्राचं भाषिक सांस्कृतिक ऐक्य हा 63 वर्ष या राज्याला निर्माण होऊन झाल्यानंतरसुद्धा चर्चेला घेण्याचा प्रश्न शिल्लकच उरतो. हे या विषयाचं महत्त्व आहे आणि वैशिष्ट्य आहे. 1938पासून मराठी भाषिकांचं एक राज्य तयार करण्याचा जे काही स्वप्न होतं, प्रस्ताव होता आणि जो मध्य प्रांतामध्ये असलेल्या नागपूरच्या प्रांतिक असेंब्ली मांडला गेला होता, जो मुंबईत नव्हता मांडला गेला. तिथपासून सुरू झालेला मराठी भाषिकांचं एक राज्य निर्माण करण्याचा प्रस्ताव, ठराव, याचं रूपांतर पुढे बेळगावला दत्तराम माडखोलकरांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्याचा ठरावाच्या रूपाने जो पुनरुच्चार केला आणि तो ठराव जो संमत केला गेला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीला 38 ते 46 या प्रवासामध्ये जे जे काही घडत गेलं त्या सगळ्यातून एका ठोस, मजबूत अशा पद्धतीने त्याला आकार येत गेला आणि तो ठराव संमत झाला. आणि मग माडखोलकरांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या दृष्टीने खूप महत्त्वाची पायाभरणी केली, वैचारिक, बौद्धिक, आणि त्याच्या पायावरती पुढे कामगार, कष्टकरी, मजूर, शेतमजूर, गिरणी कामगार, मध्यमवर्गीय, लेखक, शाहीर, कलावंत, कलापथकं या मराठी जनजीवनाच्या सगळ्या क्षेत्रातल्या अत्यंत महत्त्वाच्या सगळ्या तत्कालीन धुरीणांनी, म्हणजे ज्यामध्ये ज्या कलापथकांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि जनमतामध्ये जनमताची प्रचंड जागृती संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीच्या दृष्टीने केली, त्यामध्ये अण्णाभाऊ साठे, शाहीर गवाणकर, शाहीर अमर शेख यांचा वाटा प्रचंड मोठा होता. म्हणजे ही त्रिमूर्ती संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या एकूण प्रचार प्रसार मोहिमेची अध्वर्यू होती आणि म्हणून ती आपल्या कायम स्मरणात राहिली.
म्हणजे पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख जे आधी विदर्भवादी होते, परंतु एकूण मराठी भाषिक राज्यामध्ये मराठी माणसाचं हित हे स्वप्न बघत त्यांनी स्वतः नंतर ते संयुक्त महाराष्ट्रवादी झाले आणि संयुक्त महाराष्ट्रामध्ये विदर्भाने सुद्धा का गेलं पाहिजे याचा प्रचार प्रसार करत मोठं वातावरण पंजाबरावांनी विदर्भामध्ये निर्माण केलं. मोठेच नेते होते. आणि अशी सगळी मंडळी, म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका विदर्भाची होती. कारण विदर्भ हा त्यावेळेला हिंदी भाषिक मध्यप्रांत मध्य प्रदेशमध्ये होता आणि राजधानी होती ना नागपूर त्याची. त्यामुळे एवढा मोठा प्रदेश, विदर्भाचे आज 11 जिल्हे जे आहेत, एवढी मोठी मराठी लोकसंख्या ही जर महाराष्ट्राचा भाग झाली नसती तर आज आपण जे मराठी कोटी मराठी भाषिक म्हणतो त्यातले 7-8 कोटी मराठी भाषिक, म्हणजे संयुक्त महाराष्ट्र निर्माण होऊन विदर्भ जर इथे नसता तर तो 8-10 कोटींचा, त्याच्याहूनही कमी असा असता. आज अभिमानाने आपण जे सांगतो की आम्ही 12 कोटी मराठी भाषिक आहोत आणि म्हणून विदर्भाला संयुक्त महाराष्ट्र चळवळीत घेण्यासाठी ज्या ज्या लोकांनी परिश्रम केले त्यात भाई वर्धन होते, त्यामध्ये पंजाबराव देशमुख होते, अनेक महत्त्वाची मंडळी संयुक्त महाराष्ट्रामध्ये विदर्भाने यावं. ब्रिजलाल बियाणी तयार नव्हते, अकोला करार करून त्यांना तयार केलं गेलं. आणि विदर्भ आणि मराठवाडा, मराठवाडा हा निजामाकडून आलेला, निजामाचं राज्य होतं, उर्दू माध्यमातून सर्व शिक्षण होतं आणि अशा भागातली मराठी भाषिक जनता ही या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर जेव्हा मराठी भाषिक राज्याचा भाग झालेली होती आणि मराठवाडा विदर्भ हे औद्योगिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या अविकसित मागास भाग होते आणि म्हणून त्यांच्याकरता भारतीय राज्यघटनेमध्ये काश्मीरनंतरचं 371 कलम जे आहे ते निर्माण केलं गेलं होतं, जेणेकरून एकूण संपूर्ण संयुक्त महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेला, सामान्य माणसाला त्याचा जो काही अनुशेष आहे, जे काही मागासपण त्याचं तिकडे मध्य प्रदेशात विदर्भ असल्यामुळे आणि इकडे निजामाकडे मराठवाडा असल्यामुळे जे निर्माण झालेलं होतं ते दूर व्हावं हा त्याच्यामागचा उद्देश होता. आणि मराठी भाषेचं जे रक्षण हिंदी भागात राहून किंवा निजामाच्या राज्यात उर्दू भाषिक माध्यमामध्ये राहून तिथल्या मराठी भाषिक समाजाने केलेलं होतं त्याचं संयुक्त महाराष्ट्र काही देणं लागत होतं.
विदर्भामध्ये मराठीचं रक्षण, जतन, संवर्धन हिंदी भाषिक प्रदेशामध्ये असताना विदर्भ साहित्य संघ या संस्थेच्या भोवती असलेल्या सर्व लेखक, कलावंत, प्रतिभा, संशोधक, विद्वत्ता, पत्रकार, वेगवेगळ्या संस्थांमधले साहित्य, चित्र, नृत्य, नाट्य, शिल्प, संगीत या सगळ्यांमधले जी अत्यंत महत्त्वाची माणसं होती, सामान्य कार्यकर्ते होते, या सगळ्यांनी मिळून तिथे जे मराठीचं संवर्धन केलं होतं, मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठी भाषिक समाजाने जे मराठी पण जपलं होतं निजामाच्या राज्यामध्ये, हे सगळं संयुक्त महाराष्ट्राचा 1 मे 1960 रोजी भाग झाल्यानंतर सगळ्यांना हे मराठी भाषिक राज्य सारख्याच दर्जा आणि गुणवत्तानी वागवेल असा विश्वास निर्माण करणं, आपण मागास आहोत, अविकसित आहोत, उपेक्षित आहोत आणि मराठी भाषिक राज्यही आपल्याकडे उपेक्षेने बघतं आहे असं या भागांना वाटू नये याच्यासाठी ते करार होते. नागपूर करार, अकोला करार. नागपूर करार हा मराठवाड्याला सुद्धा सामावून घेणार होता. आणि या नागपूर कराराला भाई वर्धन यांनी 1952 ज्यावेळेला ते आमदार होते आणि त्यावेळेला खूप थोर मंडळी महाराष्ट्राच्या विधिमंडळात होती. आचार्य अत्रे होते, SM Joshi होते आणि या नेत्यांच्या शब्दांना किंमत होती त्यांच्या लेखी करारापेक्षा किंवा शब्दांपेक्षा. पण विदर्भ संयुक्त महाराष्ट्रात येताना जो नागपूर करार करून विदर्भ आला, भाई बर्धन आग्रही होते की नागपूर कराराला कायदेशीर स्वरूप दिलं जावं आणि हा विषय त्यांनी विधिमंडळात मांडलेला होता. पण त्यावेळेला आचार्य अत्रे यांच्यासारखे, SM Joshi या सगळ्या मंडळींनी शब्द दिला. लिखित करारापेक्षा या मंडळींच्या शब्दांना अधिक महत्त्व होतं आणि त्यामुळे भाई वर्धन यांना जी गळ घातली गेली की तुम्ही त्याच्या त्याला कायदेशीर स्वरूप देण्याचा जो प्रश्न होता त्यामध्ये भाई वर्धन यांनी यांच्या शब्दावर विश्वास ठेवून तो आग्रह आपला कमी केला. पण तो जो आग्रह कमी झाला आणि जो नंतर पुन्हा कधीच धरला गेला नाही आणि तो शब्द पाळला गेला नाही, ज्या थोर लोकांनी आपल्या नैतिकतेचा शब्द दिला त्याचा पुढे आदर महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी मुळीच केला नाही. आणि परिणाम हा झाला की त्या कराराला वैधानिक कायदेशीर मान्यता त्याही वेळा दिली गेली नाही, 63 वर्षानंतर आजही दिली गेली नाही, शब्दही पाळला गेला नाही. आणि म्हणून विदर्भ आणि मराठवाडा हे जे अविकसित मागास आणि इतर भाषिकांच्या राज्यकर्त्यांच्या भागातून संयुक्त महाराष्ट्रात येऊन मराठी राज्य निर्माण करण्यासाठी त्या आंदोलनात सहभागी झाले, त्याचा भाग झाले, या राज्याचा भाग झाले. या राज्याच्या निर्मितीकरता या प्रदेशांनी, विदर्भाने तर आपली राजधानी सोडली, नागपूरने आपली राजधानी सोडली. मुंबईमध्ये झालेल्या मोरारजी देसाई यांनी गोळीबार केलेल्या त्या ऐतिहासिक मोर्चावरचे 106 हुतात्म्यांचं स्मारक आज उभं आहे तिथे. आणि अनेक लोकांनी अनेक छळ यातना सहन म्हणजे हे संयुक्त महाराष्ट्राचं राज्य हे आपोआप मिळालेलं नाही आहे, संघर्ष करून मिळवलेलं राज्य आहे. आता या राज्यामध्ये ज्या पद्धतीने जो करार, जो शब्द ज्या नैतिकतेने पाळला जायला पाहिजे होता त्याला हरताळ फासला गेला. नागपूर करार विदर्भ आणि मराठवाड्याला समान अशी वागणूक मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्र यांच्या तुलनेमध्ये मिळावी याकरता होता. नोकऱ्यांमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राज्याने प्रतिनिधित्व द्यावं हे कराराचं कलम आहे. संचालनालय जी आहे, जी सगळी मुंबई पुणे केंद्री ठेवली गेली, ती विदर्भाला द्यायची होती. म्हणजे विकेंद्रित स्वरूपामध्ये विकास व्हावा ही त्याची कल्पना होती. आणि मुळात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जे समाजवादी होते, डावे होते, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर तेच होते, त्यांच्या संघटना होत्या. आणि स्वप्न हे होतं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. कशासाठी संयुक्त महाराष्ट्र, कशासाठी मराठी भाषिकांचं स्वतंत्र राज्य? तर महाराष्ट्र हे समाजवादी अर्थव्यवस्था अंमलात आणून दाखवणारा आदर्श राज्य व्हावं आणि सगळ्या देशाला ते मार्गदर्शक व्हावं याकरता निर्माण झालं. निर्माण संपत्तीचं समन्यायी वाटप आणि विकेंद्रित विकास, सगळ्या भागांचा समतोल विकास, आर्थिक, सांस्कृतिक, भाषिक जीवनाचा दर्जा आणि गुणवत्ता या सगळ्या संदर्भामधला, हे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचं कारण होतं. दुर्दैवाने ज्या संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला गेला तिथे भाई वर्धन सोडले तर विदर्भामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीला निवडणुकीत जागा मिळाल्या नाही आणि संयुक्त महाराष्ट्र समिती राज्यावर आली नाही, तिचं राज्य निर्माण झालं नाही. चळवळ झाली आणि लोकांनी तिला विस्मृतीत टाकलं. परिणाम हा झाला की हे जे समतोल विकासाचं स्वप्न होतं, हे जे सामाजिक न्यायाचं स्वप्न होतं, हे जे आर्थिक न्यायाचं स्वप्न होतं, हे जे संपत्तीच्या समन्यायी वाटपाचं स्वप्न होतं आणि हे जे समाजवादी अर्थव्यवस्थेचे लाभ मराठी भाषिक राज्यामध्ये तळागाळापर्यंत, तळपातळीपर्यंत पोहोचवण्याचं स्वप्न होतं या राज्याचं, ते कधीच विरलं. भांडवलदारांच्या हाती मुंबईची अर्थव्यवस्था आली. मुंबईतला सुद्धा मराठी माणूस गेल्या 63 वर्षामध्ये मुंबईमध्ये मराठीचं राजकारण करणारे, मराठीच्या राजकारणावरती ज्यांची राजकीय उपजीविका आहे असे पक्ष असून सुद्धा मराठी माणूस हा मुंबईतून बाहेर फेकला गेला. संपत्तीचं त्याच्यापर्यंत न्याय वाटप तर सोडाच, पण त्याच्या हाती जी काही मुंबईतली, मध्यवर्ती मुंबईतली संपत्ती होती, निवास होता, निवासस्थानं होती, नोकऱ्या होत्या, रोजगार होता, हा सगळा मराठी माणूस या मराठी भाषिक राज्य निर्माण झाल्यावर घालवून बसला, बाहेर फेकला गेला. मुख्य मुंबईच्या बाहेर उपनगरांमध्ये फेकला गेला. म्हणजे तो मुंबईमध्ये नोकरीसाठी येणार, 2 तास प्रवास करणार. म्हणजे ज्या मराठी भाषिक राज्य हे मराठी भाषिकाच्या कल्याणासाठी, त्यातली मुंबई ही अधिकाधिक अमराठी माणसांच्या अर्थकारणाच्या प्रभावाखाली आणली गेलेली धोरणं वापरली गेली. परिणामी मराठी माणूस आणि मुंबई यांचं जे एक अभिन्न नातं होतं ते विरळ होत गेलं. आणि राजकीय मतांच्या सत्ताकारणासाठी मराठी माणसाची उपेक्षा होण्यापर्यंत मुंबईमध्ये आज वेळ आली. मुंबईतल्या मराठी माणसालाच मुंबईतल्या निवासांमध्ये, फ्लॅट्समध्ये प्रवेश नाकारला जावा, ही स्थिती या मराठी भाषिक राज्यात निर्माण झाली. मराठीशिवाय अन्य भाषांचे सार्वजनिक फलक लागावेत ही स्थिती निर्माण झाली, मराठी राज्यात निर्माण झाली, ज्यासाठी मराठी भाषिक राज्य निर्माण केलं होतं. हा झाला मुंबईतला मराठी माणूस. त्याचा रोजगार वाढणं, त्याला अधिक संधी मिळणं तर दूर राहिलं, त्याचे बाहेर फेकल्या जाण्याची प्रक्रिया वेगाने झाली. विकास हा समतोल, समन्यायी, विकेंद्रित न झाल्यामुळे आणि तो केवळ मुंबई, ठाणे, बेलापूर, नवी मुंबई, पुणे अशा केंद्रीय केल्या गेल्यामुळे महाराष्ट्रातला अधिकाधिक रोजगार आणि त्याच्या संधी या ते केवळ तेवढ्याच पट्ट्यामध्ये निर्माण केल्या गेल्या. सिंचनाच्या सोयी 3.5-4 जिल्ह्यामध्ये ते समृद्ध केले गेले. परिणाम हा झाला की विदर्भातला, मराठवाड्यातला शेतकरी अत्यंत मागास होत गेला. आत्महत्या करेपर्यंत मराठी भाषिक राज्यात सर्वाधिक आत्महत्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या. ही जी स्थिती निर्माण झाली याला एककल्ली, भांडवली आणि एककेंद्री विकास कारणीभूत होता. विकास जर आपण समन्यायी केला असता, विकेंद्रित केला असता, तर विदर्भ मराठवाड्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या आणि सिंचनाच्या सोयी जर विदर्भ मराठवाड्यात पुरेशा, सुरुवातीपासून आपण छोट्या धरणांच्या मागे लागलो असतो, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, जे पंजाबराव देशमुख म्हणत होते, ते सगळं टाळून त्याच्याकडे दुर्लक्ष करून केवळ भांडवलदारी विकासातून येणाऱ्या संपत्तीच्या आधारावरच राजकारण चालवायचं आणि मतदारांना फक्त मतदानापर्यंत गृहीत धरायचं, ही जी राजकीय प्रक्रिया महाराष्ट्रात उदयाला येऊन स्थिर झाली, त्यापोटी जिथे विकास, रोजगार तिथे माणूस जाणार आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून स्थलांतर झाली. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, बेलापूर हा जो काही भाग असेल तेवढ्या भागामध्ये अधिक लोक यायला लागले आणि ते फक्त विदर्भातल्या आणि मराठवाड्यातच यायला लागले असं नाही, तर त्या जे अनेक भाषिक राज्य जी निर्माण झाली तिथेही महाराष्ट्रासारखीच आणि त्याहून वाईट परिस्थिती असल्यामुळे तिथेही रोजगार विकास विकेंद्रित झाला नाही. त्यांनाही संधी मुंबईतच, त्यामुळे मुंबई फुगत गेली, त्याचा परिसर फुगत गेला. एका मुंबईचे 3 मुंबई होण्यापर्यंत अवस्था आली, तरीसुद्धा आपण अजूनही विकेंद्रित करायला तयार नाही आहोत विकास. कशाचं विकेंद्रीकरण करतोय? प्रदूषण ज्याचं होणार असेल असे सगळे गोष्टी विदर्भाला दिल्या जात आहेत. ज्याच्यामध्ये अतिरिक्त वीज निर्माण करायची आहे, अतिरिक्त प्रदूषण व्हायचं आहे, ते विदर्भाला दिलं जात आहे. हा अन्याय आहे ना. आता हा जर अन्याय दूर होणार नसेल मराठी भाषिक राज्यामध्ये आणि मराठवाड्याचा, विदर्भाचा विकासाचा अनुशेषावर अनुशेष वाढणार असेल, त्याच्यावर आयोगचे आयोग नेमले जाणार असतील, विकास मंडळं हे 4-4, 5-5 वर्ष स्थगित ठेवली जाणार असतील, ती निर्माणच केली जाणार नसतील आणि विकास मंडळांची तरतूद केवळ विदर्भ मराठवाडा या मागास भागांसाठी होती, ती हळूहळू संपन्न भागांमध्ये सुद्धा विकास मंडळं निर्माण होत गेली, तर निधी जो आहे याचं विषम वाटप होत गेलं. विदर्भ मराठवाड्याच्या वाट्याला निधीच कमी येत गेला.
अशा स्थितीमध्ये या सगळ्याचा परिणाम काय झाला? या सगळ्याचा परिणाम हा झाला की महाराष्ट्राच्या विविध विभागांमध्ये मराठी भाषिक राज्यासाठी एकत्र आलेल्या भागांमध्ये जे भाषिक सांस्कृतिक ऐक्य आणि सौहार्द निर्माण व्हायला पाहिजे होतं ते 63 वर्षामध्ये निर्माण झालेलं नाही आहे. कारण भाषा, साहित्य, संस्कृतीच्याही क्षेत्रामध्ये मुंबई पुणे केंद्री असं शासन प्रशासन, जे जणू काही इतर भागात विद्वत्ता आणि प्रतिभा नाही, ती सगळी फक्त मुंबई पुण्यात एकवटलेली आहे, हे आम्हाला वारंवार म्हणावं लागावं अशी परिस्थिती जी निर्माण केली गेली. आणि असं आम्ही म्हटलं की राग यायला लागला व्यक्तींना. आम्ही व्यक्तींच्या बाबत नाही बोलत आहे कोणत्याही, आम्ही या प्रक्रियेबद्दल बोलतो आहोत. आम्ही एका विभागाचं प्रतिनिधित्व करतो आहोत, आम्ही त्या विभागाच्या वतीने बोलतो आहोत. कोणत्या व्यक्तीकडे बघून बोलत नाही आहे की कोण व्यक्ती कोणत्या पदावरती कोणी केव्हा कशी नेमली आहे. ती व्यक्ती त्याच्या गुणवत्तेवर आलेली आहे, तिचा आदरच आहे. त्याही व्यक्तींनी असं समजू नये की हा त्यांचा अनादर याच्यातून होतो आणि तसं ते समजत असतील तर दोष त्यांचा आहे, आमचा नाही आहे. त्यांनी ही वेदना कोणाची आहे, ही प्रातिनिधिक कशी आहे, हिचा स्तर, दर्जा आणि गुणवत्ता कसं, हे आधी नीट समजून घेतलं पाहिजे. हे व्यक्तिकेंद्री नाही आहे, हे प्रक्रिया केंद्रीय आहे, हे विभाग केंद्रीय आहे. विभागाचा सगळ्या ठिकाणी, सगळ्या नियुक्त्यांमध्ये, सगळ्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध विभागांचा समावेश, प्रातिनिधिक समावेश हा समन्यायी असला पाहिजे. ही मागणी आम्हाला वारंवार का करावी लागते? गेली 45 वर्ष आम्ही हेच बोलतोय, तरीही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. कसं काय भाषिक सांस्कृतिक ऐक्य होणार आहे महाराष्ट्राचं? नाही होत आहे. भाषा, साहित्य, संस्कृतीच्या संस्थांमध्ये सुद्धा ज्या नियुक्त्या होत्या प्रत्येक वेळेला आम्हाला आठवण करून द्यावी लागते. आत्ताच आम्ही करून दिलेली आहे पुन्हा. आता जे पद 26 मेला राज्य विश्वकोश मंडळ आणि महाराष्ट्राचे साहित्य संस्कृती मंडळ यांचे अध्यक्षपद रिक्त होतील. 24 डिसेंबरला भाषा सल्लागार समितीचं रिक्त होईल. ही यावेळेला तर तिन्ही अध्यक्षपदं केवळ एका गावाला, विभागाला सुद्धा नाही, केवळ पुण्याला देण्यात आली होती. आणि मग जर आम्ही म्हटलं विदर्भाने की आता ही तीनही अध्यक्षपदं तुम्ही विदर्भाला देणार आहात का, मराठवाड्याला देणार आहात का, कोणाला देणार आहात? तुम्ही हा नवा पायंडा पाडणार आहात का की एकाच वेळेला तीन तीन अध्यक्षपदं एकाच गावाला देण्याचा? हे शासन प्रशासन आहे का? समतोल प्रतिनिधित्व, प्रमाणशीर प्रतिनिधित्व हा लोकशाहीचा पाया आहे, आधार आहे. ऐक्य आपल्याला हवं आहे की नको आहे महाराष्ट्राचं भाषिक सांस्कृतिक, हे राज्यकर्त्यांनी आधी नीट ठरवलं पाहिजे. त्यांना का सांगावं लागतं आम्हाला प्रत्येक वेळेला? का शासन प्रशासनाला सतत आम्हाला संपर्क साधावा लागतो? का लक्षात आणून द्यावं लागतं की आता ही पदं रिकामी होणार आहेत, गेल्या वेळेला तुम्ही पुण्याला तीनही अध्यक्षपदं दिली, आता तीनही नागपूरला देणार आहात का? हा प्रश्न का विचारावा लागतो? ही वेळच यायला नको ना हा प्रश्न उपस्थित होण्याची. कोण आणते ही वेळ? शासन आणतं, प्रशासन आणतं, निर्णयकर्ते आणतात. धोरणाचा जो अभाव आहे, दृष्टीचा जो अभाव आहे, त्यातून उद्भवतात हे प्रश्न. मग तुम्ही एका व्यक्तीविरुद्ध दुसरी व्यक्ती असे नाही आहेत हे प्रश्न. तुम्ही विदर्भात, मराठवाड्यात असलेल्या प्रतिभेचा, विद्वत्तेचा अवमान करता आहात. संदेश काय देतात की जणू त्या की तिकडे प्रतिभा आणि विद्वत्ताच नाही आहे, भाषा साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातली कामच नाही आहे. विदर्भ हा तर वेदकाळापासून, प्राचीन काळापासून भाषा साहित्य संस्कृतीचा नायक राहिलेला आहे. काय अवस्था केली आहे तुम्ही त्याची आज? कसं काय होणार आहे भाषिक सांस्कृतिक ऐक्य? आणि याच्याबद्दल, या भाषिक सांस्कृतिक ऐक्याबद्दल सतत बोलणारा भाग विदर्भाचाच आहे. तर गत्रम माडगुळकरांपासून तर श्रीपाद भालचंद्र जोशींपर्यंत तीनही पिढ्या. ही गरज विदर्भाच्या व्यतिरिक्तच्या महाराष्ट्राला का वाटत नाही? इथल्या कार्यकर्त्यांना का वाटत नाही? भाषा साहित्य संस्कृती क्षेत्रातल्या संस्थांना का वाटत नाही? धुरिण्यांना का वाटत नाही? सुज्ञ विवेकी लोकांना का वाटत नाही? मी तर मुकुंदराव किर्लोस्करांनाही म्हटलं होतं की अखंड महाराष्ट्र समिती आम्ही विदर्भवाद्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र अखंड राहावा, आमचं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ अखंड राहावं, हे राज्य अखंड राहावं, म्हणून अखंड महाराष्ट्र समिती श्रीपाद भालचंद्र जोशी नागपूरमध्ये स्थापन करतात, विदर्भात स्थापन करतात. डॉक्टर V. स. जोग, राम शेवाळकर ही सगळी मंडळी त्याला सहकार्य करतं. सुरेश भट, महेश शेटकुपजा हे सगळे अखंड महाराष्ट्रवादी, आशा वगैरे अखंड महाराष्ट्रवादी असतात. आणि तरीसुद्धा मी मुकुंदरावांना म्हटलं होतं की तुम्ही का, मुकुंदरावांनी मान्य केलं होतं, तुम्हाला का नाही अखंड महाराष्ट्र समिती आमच्यासारखी तिकडे नेमावीशी वाटत किंवा हे कार्य करावं असं वाटत? जसं आम्ही हे प्रश्न तुम्हाला विचारतो आहे त्याची उत्तर तुम्ही देणं लागता. एक स्थिती अशी होती, एक काळ असा होता की असं बोललं जात होतं की देऊन टाका विदर्भ. हे कोण म्हणत होतं? पश्चिम महाराष्ट्र म्हणत होता. का का देऊन टाका? आता एवढा प्रचंड अनुशेष निर्माण केल्यानंतर देऊन टाका, तो कोण भरून दिला मला? नागपूर विदर्भातली गावं ही आता पेन्शनरांची शहरं झालेली आहेत. आमची मुलं बाळं नातवं आता इथे राहत नाहीत, त्यांना बाहेर जावं लागतं आहे, मुंबईत यावं लागतं आहे, पुण्यात यावं लागतं आहे.
Bangalore, Chennai, Hyderabad, Canada, America, Australia इथे जावं लागतं आहे का? कारण तुम्ही त्यांच्यासाठी संधीच निर्माण केले नाहीत. नुसते तुम्ही मोठमोठे मेट्रो आणल्या, मोठे पूल बांधले, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये प्रचंड पैसा गुंतवणारा विकास केला, नोकऱ्या कुठे निर्माण केल्या, रोजगार कुठे निर्माण केला? का येईल तो माणूस नागपूर विदर्भातल्या शहरामध्ये? तो तर अर्धा पगारावर यायला तयार आहे. त्याच्या दर्जा आणि गुणवत्तेची तुम्ही त्याला नोकरी द्या. नुसताच आभासी प्रचार करून उपयोग नाही आहे. भाषिक सांस्कृतिक ऐक्य हे आर्थिक समन्यायी विकासावरती अवलंबून आहे. आणि दुर्दैवाने 63 वर्षामध्ये आजपर्यंत आपण या महाराष्ट्राचं भाषिक सांस्कृतिक ऐक्य घडवू शकलेलो नाही आहे. कारण आपल्या राज्यकर्त्या वर्गामध्ये जी सामंतवादी वृत्ती आहे, जी एक वर्चस्ववादी वृत्ती आहे, जी एक अहंकार आहे एका विशिष्ट भूभागाचा भाषिक सांस्कृतिक वर्चस्वाचा, हा नाहीसा होण्याची आहे. आणि संयुक्त महाराष्ट्र ज्या कारणासाठी निर्माण झाला त्या समन्यायी आर्थिक विकेंद्रित विकासाची कास धरल्याशिवाय महाराष्ट्राचं भाषिक सांस्कृतिक ऐक्य झालं असा आभासी प्रचार करू नये. हा प्रचार आहे, वास्तव नाही आहे. वास्तव आम्ही सांगतो, विदर्भातले मराठवाड्यातले लोक. मराठवाड्यात नसलेली विलगतेची भावना तयार होते. विदर्भाचं तर ठीक आहे, विदर्भाची राजधानी गेल्या म्हणून दरवर्षी काळा दिवसच एक मेला विदर्भवादी पाळतात. मराठवाड्यात नव्हती ना ही भावना, मग तिथे का निर्माण होते? मराठवाडा तर 4 तासावर आलाय ना पुण्यापासून, 6 तासावर आलाय मुंबईपासून. आम्ही तरी अजून दूर आहोत. आम्ही दुरंतोमुळे 11 तासावर आलो, समृद्धी मार्गामुळे 8 तासावर येऊ असं आम्ही रोज ऐकतो. पण आम्ही सगळे नाही चालणार आहे ना समृद्धीवरून. कोणता वर्ग जाणार आहे समृद्धी महामार्गावरून? कोणता वर्ग जाणार आहे दुरंतोनी? कोणासाठी आहे महाराष्ट्र? फक्त समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्यांसाठी? त्यामुळे भाषिक सांस्कृतिक ऐक्य आणि विकास हा शेवटी <coughs> आर्थिक विकासाचा अनुशेष दूर करण्यावर अवलंबून आहे. तुम्ही तर 4 वर्ष झाली विदर्भ विकास मंडळाचा मुदतवाढ सुद्धा दिलेली नाही आहे. हे राज्यपालांच्या अधिकारात आहे. का नाही राज्यपाल करत? का नाही तो निधी उपलब्ध करून देत? तुम्ही इतके समित्या नेमल्या, त्यांनी सगळ्यांनी तुम्हाला अनुशेष काढून दिला. तो आर्थिक आहे, आम्ही तर तो भौतिक आहे, आम्ही तर सांस्कृतिक अनुशेषाबद्दल बोलतोय. 350 पानाचं माझं पुस्तकच तयार झालं आहे त्याच्यावरती. तुम्ही सांस्कृतिक धोरण राबवत नाही. तुम्ही भाषा धोरण समितीने जे करून दिलं आहे ते 107 पानाचं 12 पानामध्ये आणता. तुम्ही भाषा साहित्य संस्कृतीच्या असलेल्या वेगवेगळे सगळे केंद्र ही जी विदर्भ मागतो, मराठवाडा मागतो, ती सगळी तुम्ही मुंबई पुण्यामध्ये आणता. तुम्हाला नको आहे का भाषिक सांस्कृतिक ऐक्य महाराष्ट्राचं? याचा नीट विचार करा एकदा.
आणि हे इथे नाही थांबणार आहे. माडगुळकरांपासून जे सुरू आहे श्रीपाद भालचंद्र जोशींपर्यंत, पुढे कोणीतरी हा धागा विदर्भात उचलणारच आहे, मराठवाड्यातही उचलणारच आहे. काय जिथं श्रीपाद भालचंद्र जोशी नसला म्हणजे हे प्रश्न संपले असं नाही होणार आहे. कोणीतरी ते याचं नेतृत्व करणारच आहे, कोणीतरी ते ही भाषा बोलणारच आहे, कोणीतरी तुमच्या लक्षात आणून देणारच आहे, तो त्यांचा अधिकार आहे. उलट नागपूरचा विदर्भाचा अधिकार याकरता आहे की आम्ही आमची राजधानी घालवली आहे, त्याचे सगळे फायदे घालवलेले आहेत राजधानीचे, आणि ज्या ज्या राजधानीसाठी आम्ही आलो त्या राजधानीने आम्हाला दूर लोटलं आहे. त्या राजधानीमध्ये होणाऱ्या निर्णय प्रक्रियेमध्ये आम्हाला डावलून पूर्णपणे, आम्ही तर सांस्कृतिक धोरणाच्या मसुद्यापासून म्हणतोय की तुम्ही मसुदा निर्मिती प्रक्रियेपासून आम्हाला डावलून आमच्यावर धोरण लादलेलं आहे. मग ही जी विलगतेची भावना तुम्ही निर्माण करता ही दूर करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तुम्ही पुनरीक्षण समिती नेमली, त्यामध्ये सुद्धा तुम्ही एका विशिष्टच परिवाराची विचारसरणीची माणसं नेमली. महाराष्ट्र काय एका विशिष्ट विचारसरणीच्या आणि विशिष्ट पक्षाच्या लोकांचा आहे का? सरकार म्हणजे आम्ही निर्माण केलं आहे ना, सगळ्यांचंच आहे. मग का नाही त्यांचं समान प्रतिनिधित्व आहे त्याच्यामध्ये सुद्धा? 13-13 वर्ष तुम्ही नुसतं धोरण कागदावर ठेवता, त्यातली एक गोष्ट तुम्ही महाराष्ट्राच्या वाट्याला आणून देत नाही. विदर्भ आणि मराठवाड्यापेक्षा कोकणाची स्थिती किंवा खानदेशची स्थिती फार वेगळी नाही आहे. खानदेशला व्हॉइस नाही आहे, आवाज नाही आहे संघटित असा सांस्कृतिक भाषिक संस्था नाही आहे त्यांच्याजवळ, आमच्यासारख्या विदर्भ किंवा मराठवाड्यांसारख्या त्यांच्या वतीने बोलणाऱ्या, म्हणून त्यांचा आवाज ऐकू येत नाही, क्षीण आहे. पण म्हणून त्यांची स्थिती विदर्भ किंवा मराठवाड्यापेक्षा फार उन्नत आहे असं समजण्याचं कारण नाही आहे. मग हे सगळं किती जिल्ह्यांपुरतं चाललेलं आहे महाराष्ट्र? 6.5 जिल्ह्यांपुरतं. या निमित्ताने, महाराष्ट्राच्या भाषिक सांस्कृतिक ऐक्याच्या निमित्ताने, आणि दर महिन्या मे महिन्यामध्ये जरी आपण याशिवाय बोलतो आणि विसरून जातो, पत्राची उत्तरं देत नाही सरकार, आपलं शासन प्रशासन, त्यांच्या धोरणांना विरोध करणारी पत्र मंत्र्यांच्या चेंबर बाहेर कचऱ्याच्या ढिगात सापडतात. हे सगळं बदललं पाहिजे. ज्यासाठी महाराष्ट्र निर्माण केला त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे आणि त्या दिशेने आपला आवाज हा अधिक मोठा झाला पाहिजे. धन्यवाद.